एक ब्रेकिंग बातमी समोर येते. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत. विधान परिषदेचे आमदार मनीषा कायंदे यांच्यानंतर आता विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनीही ठाकरे गटाला रामराम केलाय. नीलम गोऱ्हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये नीलम गोऱ्हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. शिंदेंच्या बंडानंतर ठाकरे गटातून गळती सुरूच असल्याचे पाहायला मिळतंय. उपनेते शिशिर शिंदे यांच्या पाठोपाठ विधान परिषदेचे आमदार मनीषा कायंदे यांनी देखील ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला होता. त्यानंतर आता ठाकरे गटाला आणखी एक मोठा धक्का बसलाय. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे या शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. नीलम गोऱ्हे यांच्यासह दोन मोठे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील शिवसेनेत सहभागी होणार आहेत.